काहीतरी मोठं होणार. माणिकराव कोकाटे not reachable. Ajit पवारांनी चक्क दौरेच रद्द केले. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार झटका बसलाय. कोर्टाने मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधातील 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर राज्याच्या राजकारणात कोकाटेंना अटक होणार याची चर्चा सुरू झाली. राजकीय वातावरण तापले असताना क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचा फोन बंद असल्याचे समोर आले. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आजचे सर्व दौरे रद्द केले. अजित पवार यांनी तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. माणिकराव कोकाटे यांच्यावर अटकेची टंगती तलवार असल्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला निवडणुकीत जोरदार धक्का बसू शकतो. या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याचे बोलले जाते. नाशिक न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांची 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवली. त्या निकालानंतर मंत्री माणिकराव कोकाटे not reachable आहेत. त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नाही. त्यांचा फोनही बंद असल्याचे समोर आले. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात कोणत्याही क्षणी अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. अटक वॉरंट निघाल्यास कोकाटे यांना अटक होऊ शकते असे बोलले जात आहे. पण सूत्रांच्या माहितीनुसार कोकाटे या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार आहेत. 1995च्या प्रकरणात कोर्टाने मंत्री माणिकराव कोकाटे आणि बंधू विजय कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास आणि 10,000 रुपयांचा दंडाची शिक्षा सुनावली आहे. कोकाटे यांच्या दुसऱ्यांदा मंत्रिपद धोक्यात आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंत्री माणिकराव कोकाटे यांचा आज अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री कोट्यातून कोकाटे बंधूंनी सदनिका लाटल्याच्या प्रकरणी त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला आहे.